हा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय या मध्ये एक वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचंय त्यात एक वाटी रवा टाकून घेतलाय आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलाय अगदी थोडस म्हणजे चिमुटभर हिंग टाकून घेतलाय त्यासोबतच हे मी दोन चमचे साधी साखर टाकून घेतले आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेतले त्यानंतर याच्यात एक वाटी दही टाकून घेतलंय आता हे घरचं दही आहे जे खूप जास्त आंबट नाहीये त्यामुळे मी एक वाटी इथे वापरलं आहे जर तुमचं दही जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे हे अर्धा वाटी वापरलं तरीसुद्धा चालेल त्यानंतर एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे तर एक वाटी रवा एक वाटी बेसनपीठ एक वाटी दही आणि एक वाटी पाणी असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे जर तुम्ही दही अर्धी वाटी वापरत असाल तर पाणी मात्र दीड वाटी तुम्हाला इथे वापरावं लागेल आता हे जे सगळं मिश्रण आहे हे चांगलं फेटायचं साधारण तीन ते चार मिनटं छान फेटून घ्यायचं म्हणजे याच्यात थोड्या फारही राहणार नाही तरी ते हे जे ढोकळ्यांसाठीचं मिश्रण आहे ते आपलं तयार आहे पण आता याच्यात आपण रवा टाकलाय त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवावं लागणार आहे आता मिश्रण आपण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ इथे मी ताटामध्ये हा ढोकळा बनवणार आहे त्यामुळे ताटाला मी तेल लावून घेते त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली त्यात दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचंय दहा मिनिटांनी आपलं हे जे बॅटर आहे हे सुद्धा छान फुलून आलंय पुन्हा हे छान एकजीव करून घेऊ आणि याच्यात अगदी थोडस म्हणजेच पाव वाटी आपण पाणी टाकून घेऊ कारण हे जे बॅटर आहे हे मला खूप घट्ट वाटतंय तर मी थोडं पाणी टाकून घेतलं पाणी टाकल्यानंतर हे छान फेटून घेतलं आता ह्याच्यात आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे तर मी इथे इनो म्हणजेच फ्रूट सॉल्ट टाकून घेतलं आहे ते जे एक सॅशे असतं जे दहा रुपयाचं मिळतं ते सॅशे मी इथे टाकून घेतलं आहे त्यावरती दोन चमचे पाणी टाकायचं आणि आता ही प्रोसेस अगदी पटापट करायची आता हे सगळं अगदी पटकन मिक्स करायचं दहा पंधरा सेकंदाच्या आत हे छान मिक्स करून घेतलं मिक्स झाल्यानंतर हे पहा तुम्ही बघू शकतायत हे बॅटर किती छान फुलून आलं आहे आणि अगदी हलकं असं झालं आहे छान बबल याला यायला लागलेत आता लगेचच हे आपण जो ढोकळा वाफवायचं भांडं आहे त्यात टाकून घेऊ म्हणजे मी इथे हे ताटात टाकून घेतलं आहे आता हे लगे ताट लगेचच कढईवरती ठेवू पाणीसुद्धा कढईमधलं छान उकळलेलं आहे आता याच्यावरती मी लगेचच हे ताट ठेवून घेते आता वरून मी अजून एक दुसरं ताट झाकलं आणि हाय फ्लेमवरती हा जो ढोकळा आहे हा मी बरोबर पंधरा मिनटं वाफवून घेतला तर पंधरा मिनिटानंतर आपला हा जो ढोकळा आहे हा छान तयार झालाय तर इथे आपला ढोकळा तयार आहे आता लगेचच आपण तडका बनवून घेऊ तर तडका बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं तेल अगदी ते चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं त्यानंतर त्याच्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली आता मोहरी चांगली तडतडू द्यायची नाहीतर मग ती मोहरी कडवट लागते त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आता जिर मोहरी अगदी छान तडतडले की लगेचच याच्यात आठ दहा कडीपत्त्याची पानं टाकायची आणि एक ते दोन हिरव्या मिरच्या अशा मधोमध चिरून टाकून घेतल्यात एक चमचा तीळ आणि एक चमचा साखर टाकून घेतली आता हे, हे अगदी मिनिट भर परतून आहे गॅसची फ्लेम लो ठेवायची जेव्हा आपण तीळ टाकत असतो तेव्हाच गॅसची फ्लेम लो करायची हे परतून झालं की लगेच याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा आपल्याला किती पाणी हवं आहे त्या अंदाजाने आपण टाकू शकतो पाणी टाकल्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची अगदी थोडीशी उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आणि तसंच ह्या पाण्यात तुम्ही चिमूटभर मीठसुद्धा टाकू शकतात त्यानेसुद्धा पाण्याची चव खूप छान लागते तर हे पहा आता पाण्याला उकळी आली आहे मी गॅस बंद केला त्यानंतर इथे मी आता हा ढोकळा कट करून घेते पण जसे शंकरपाळी करतो तसे मोठे मोठे हे ढोकळ्याचे काप करून घेतलेत त्यानंतर हे जे आपण साखरेचं पाणी बनवलंय किंवा तडका आहे तो या ढोकळ्यावरती टाकायचा तर हे पहा मी हा ढोकळा असा उलटण्याने छान काढून दाखवते खूप सुंदर असा ढोकळा तयार झालाय खूप जाळीदार असा हा ढोकळा तयार झालाय तर हा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलंय हे बेसनपीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आपला जो चहा पिण्याचा कप असतो त्या कपाचं मेजरमेंट मी इथे घेतलेला आहे तर इथे मी घेतले दोन कप बेसनपीठ आणि दोन कप बेसनपीठासाठी दोन चमचे मी इथे रवा घेतलेला आहे त्याप्रमाणे दोन चमचे मी इथे साखर टाकून घेतलेली आहे ही आपली नॉर्मल साखर आहे पिठी साखर मी इथे वापरलेली नाहीये अगदी किंचित हिंग मी इथे टाकून घेतलेला आहे सवेपुरत आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय तर साधारण अर्धा चमचा एवढं मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला इथे हळद टाकायची तर हळद अगदी किंचित टाकायची जास्त जर हळद टाकली तर मग भोकळ्याचा रंग थोडासा लालसर होतो आता हळद टाकल्यानंतर मी याच्यात एक कप दही टाकून घेतलंय हे फ्रेश दही आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित एकजेव झालं की मग आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय तर इथे मी सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे एक कप पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ढवळून याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे ह्याच्यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही अगदी छान सॉफ्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचं जा। खूप जास्त पाणी एकत्र टाकायचं नाही नाहीतर हे बॅटर पातळ होईल आणि जर बॅटर पातळ झालं तर मग आपला ढोकळा छान फुलणार नाही तर अशा पद्धतीने हे बॅटर इथे तयार झालंय आता याच्यात मी दोन चमचे तेल टाकून घेतलंय आपलं सात जे आपण एरवी रिफाईन तेल वापरतो तेच तेल आहे हे तेल पण आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आता हे बॅटर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस तर आता ढोकळा वाफवण्यासाठी मी गॅसवरती एक भांड ठेवलंय आणि त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय सोबतच अशी जाळी ठेवून घेतलीये तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर ते वापरा किंवा मग आपल्या कढईत हा ढोकळा वाफवला तरी चालेल त्यानंतर हा ढोकळा बनवण्यासाठी मी कुकरचं भांडं वापरलंय तर ह्याप्रमाणे भांड्याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे तर ह्याप्रमाणे मी या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेते तुम्ही कुकरच्या भांड्याऐवजी ताटात किंवा एखाद्या थाळीमध्ये सुद्धा हा ढोकळा तयार करू शकतात किंवा मग डायरेक्ट इडली पात्रात इडलीच्या भांड्यातही हा ढोकळा आपण इडलीसारखा तयार करू शकतो तर आता भांड्याला तेल लावून झालेला आहे तुम्ही ते बघू शकताय ही कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटर अगदी असंच पाहिजे याच्यापेक्षा पातळ नको किंवा घट्ट नको तर आता हे बॅटर इथे तयार आहे आता या बॅटरमध्ये मी इनो टाकून घेते तर इथे मी इनोचं हे पूर्ण पॅकेट वापरलेलं आहे जे एक दहा रुपयाचं जे पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट मी इथे वापरलेलं आहे आणि चमचाचा अंदाज दिला तर आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो एक चमचाभर एवढं हे इनो आहे आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय जेणेकरून हे इनो ऍक्टिव्हेट होईल आता इनो टाकल्यानंतरची ही जी पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायला लागते इनो टाकल्यानंतर हे इनो या मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं लवकर मिक्स करायचं नाहीतर मग हे इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी व्हायला लागतो तर याप्रमाणे मी हे इनो या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर शक्यतो एकाच दिशेने फेटायचं जेव्हाही आपण मिक्स करतो किंवा हे बॅटर फेटत असतो तेव्हा ते एकाच दिशेने फेटायचं असतं तर आता हे बॅटर मी तेल लावून घेतलेल्या डब्यात ट्रान्सफर करून घेतलंय काढून घेतलंय आता हा डबा आपण या स्टीमरमध्ये ठेवायचा आहे जे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यात मी हा डबा ठेवून घेतलाय आणि वरून ह्या कुकरचं किंवा या, कुकर या स्टीमरचं झाकण बंद करून दिलंय आणि आता जवळपास वीस मिनिट वाफवून घ्यायचं आहे आता हा ढोकळा आपला तयार होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीचा तडका बघू तर इथे मी एका भांड्यात थोडस तेल घेतलेलं आहे साधारण दोन ते तीन चमचे पोहे खाण्याचे एवढे हे तेल आहे तेल अगदी कडकडीत गरम झालं की मग त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय दहा ते बारा कडीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे आणि तीन चार हिरव्या मिरच्या याप्रमाणे उभ्या अशा चिरून मी ह्याच्यात टाकून घेतलेल्या आहेत आता हे सगळं आपल्याला या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि छान तळून घ्यायचंय पुन्हा मी या तडक्यात थोडासा हिंग टाकून घेतलाय हिंगाची चव खूप छान लागते अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकल्यानंतर ह्याच्यात दोन चमचे किंवा आपल्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड हवाय त्यानुसार साखर टाकून घ्यायची आपण आधी पण बॅटरमध्ये साखर टाकलेली आहे त्या अंदाजाने इथे आपण ही साखर टाकून घ्यायची तर मी इथे ही दोन चमचे साखर टाकून घेतलेले आहे आणि ही साखर आपल्याला पाण्यात विरगळून घ्यायची आणि हे पाणी थोडंसं उकळून घ्यायचं आहे तर आता वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपला ढोकळा पण इथे तयार झालेला आहे हा तुम्हाला मी काढून दाखवते तर डबा आधी थोडासा गार होऊ द्यायचा अगदी पूर्ण गार नाही पण थोडा कोमट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतरच हा ढोकळा आपण बाहेर काढायचा हे पहा तुम्ही बघू शकता इथे हा ढोकळा अगदी छान असा निघालेला आहे आता मी तुम्हाला ढोकळा कट करून दाखवते तर आपल्याला पाहिजे त्या आकारात छोटा किंवा मोठा आपण हा ढोकळा कट करू शकतो अतिशय सुंदर सॉफ्ट स्पंजी आणि अगदी फुगलेला असा हा ढोकळा तयार झालेला आहे आणि तुम्ही हा ढोकळा पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही हा अजिबात बिघडणार नाही जे जे माप किंवा मेजरमेंट मी इथे सांगितलेलं आहे त्याच मापाने जर तुम्ही हा ढोकळा बनवला तर अतिशय छान तुमचा हा ढोकळा तयार होईल आता हा ढोकळा मी इथे कट करून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपण जे फोडणीचं पाणी बनवून घेतलेलं आहे म्हणजे जो तडका बनवून घेतलेला आहे तो मी या ढोकळ्यावरती इथे टाकून घेतलेला आहे खूप छान सुंदर असा हा ढोकळा इथे तयार झाला आहे मी तुम्हाला दाखवते अतिशय आणि खूप छान फुगलेला असा हा ढोकळा आहे यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलाय त्यात अर्धी वाटी फ्रेश दही टाकून घेतलंय एक चमचा साखर टाकून घेतलीय साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने हे सगळं मिक्स झालं की आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे तर इथे मी साधारण एक ते दीड पाटी पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेतलं आहे तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलं आहे यात कुठ्या असायला नको आता झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनटं थोडासा रवा फुलू द्यायचा आहे तोपर्यंत गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवू जेणेकरून आपल्याला ढोकळे इथे वाफवता येतील आता एका कुकरच्या भांड्याला मी आतून तेल लावून घेतलंय ला जेणेकरून ढोकळे इथे चिटकणार नाही आता दहा मिनिटानंतर आपलं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने थोडंसं फुलून आलेलं आहे तुम्ही बघू शकताय आणि थोडंसं घट्ट सुद्धा झालंय आता याच्यात पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचंय खूप जास्त पातळ हे बॅटर असायला नको हे पहा अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय एक चमचा इनो किंवा मग आपले जे दहा रुपयाचं इनोचं पॅकेट असतं ते पूर्ण पॅकेट तुम्ही इथे वापरू शकतात इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच हे पटकन मिक्स करून घ्यायचं आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर आपण ज्या कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं त्यात हे बॅटर काढून घ्यायचंय आणि पाणी उकळत ठेवल्यानंतर त्याच्यावरती ठेवायची आहे आहे जाळीवर हा कुकरचा डबा ठेवायचा आणि वरून झाकण ठेवून आपल्याला ढोकळे वाफवून घ्यायचे तुम्ही बघू शकता ढोकळे इथे तयार झालेले आहेत आता आपण याचा तडका बनवून घेऊ आता तडका देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेतलीय जिरं मोहरी तडतडील की मग याच्यात आपल्याला कडीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि एक हिरवी मिरची टाकून घ्यायची हिरवी मिरची सुद्धा तुम्हाला आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही टाकू थोडस हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने हे एकजीव करून घेतलंय आता गॅस बंद करायचा त्यान आहे त्यानंतर आपले हे जे रव्याचे ढोकळे आहेत हे आपल्याला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचे तर ते आपण जो तडका बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे तर मग अशा पद्धतीनेचे रव्याचे ढोकळे आपले इथे तयार झाले ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात आधी ज्या भांड्यात मला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्याला तेल लावून घेतलं त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात एक कप बेसन पीठ घेतलं त्यासोबतच अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं दोन चमचे साखर टाकून घेतली थोडंसं हिंग टाकायचं आहे पाव चमचा हळद टाकायची आणि आता याच्यात चवी पुरता मीठ टाकायचंय आता हा जो ढोकळा आहे यात आपण दही किंवा सायट्रिक ऍसिड वापरणार नाहीत ना तर याच्यात आपण लिंबाचा रस वापरणार आहोत तर इथे दोन चमचे लिंबाचा रस टाकून घेतला साधारण एक मध्यम आकाराचा लिंबू असतो तो, तो अख्खा लिंबू आपल्याला इथे वापरायचा आहे त्यानंतर एक कप पाणी टाकलं आता हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे पाणी आवश्यकतेप्रमाणे आपण इथे थोडं थोडं करत वाढवणार आहोत तर आता हे मिक्सरमधनं फिरवून घेतलं हे आपण हाताने सुद्धा एकजीव करू शकतो पण मिक्सरमध्ये हे पटकन फेटलं जातं पुन्हा मी यात पाव कप पाणी टाकलं आणि आता हे दोन मिनटं फक्त मिक्सरमधन आपल्याला फेटून घ्यायचंय तर अशा पद्धतीने आपलं हे जे ढोकळ्यांसाठीचं मिश्रण आहे हे इथे तयार झालंय आता लगेचच आपण पाणी गरम करायला ठेवायचंय तर इथे मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं त्यानंतर ढोकळ्यांचं जे मिश्रण आहे त्यात आपल्याला इनो टाकून घ्यायचंय तर एक जे दहा रुपयाचं सॅशे असतं ते संपूर्ण सॅशे मी इथे वापरले त्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि हे चांगलं एकजीव करायचं आता हे इनो ह्या पिठामध्ये किंवा या, पिठा कि या मिश्रणात अगदी पटापट -पड़ एकजीव करायचं नाहीतर मग इनोची जे इफेक्ट असतो तो कमी व्हायला लागतो तर हे पहा अगदी पटकन मी हे एकजीव करून घेतलं चांगलं फेटून घेतलं आणि आता हे मिश्रण आपण तेल लावून घेतलेल्या डब्यात ओतायचं आता हा डबा लगेचच कुकरमध्ये ठेवायचा ऑलरेडी पाणी गरम झालेलं असेल आणि असंही आपण हे बॅटर बनवायला घेतो त्याआधीच पाणी गरम करायला ठेवायचं म्हणजे हे जो ढोकळा आहे तो छान फुलून येतो नाहीतर मग काय होतं जर पाणी पूर्ण गरम नसेल तर आपला ढोकळा फुगत नाही तो चपटावतो हो तर हे पहा आता मी झाकण बंद केलं आहे आणि आता पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हा ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा आहे ढोकळा वाफवताना सुरुवातीचे दहा बारा मिनटं अजिबात याला हात लावायचा नाही दहा बारा मिनिटांनी तुम्ही एकदा झाकण उघडून चेक करू शकतात पाणी जर संपलं असेल तर त्यात पाणी टाकायचं नाहीतर मग हा ढोकळा करपण्याची शक्यता असते तर आता इथे ढोकळा शिजतोय तोपर्यंत तडक्यासाठीची तयारी करून घेऊ आता तडका बनवण्यासाठी एका भांड्यात एक, एक चमचा तेल घेतलं तेल चांगलं कडकडीत गरम झालं त्यात मोहरी आणि जिरं टाकायचं मोहरी आधी तडतडू द्यायची त्यानंतर जिरं टाकायचं जिरं मोहरी तडतडले कि मग याच्यात आठ दहा कडीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतली अशी उभी चिरली तुम्हाला हवं तर तुम्ही त्याचे मोठे तुकडे बारीक तुकडेही करू शकतात आणि थोडंसं हिंग टाकला आता हे सगळं दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचं हे परतून झालं की त्यात ग्लासभर पाणी टाकायचं किंवा आपल्याला जेवढं पाणी हवं असेल त्या अंदाजाने इथे पाणी टाकायचं दोन चमचे साखर टाकायची त्यानंतर ह्यातच थोडंसं मीठ टाकायचं आणि तुम्ही हवं तर इथे सुद्धा थोडासा लिंबाचा रस वापरू शकतात सुद्धा या तडक्याची चव छान लागते आता हे पाणी उकळू द्यायचं आहे पाणी उकळतंय तोपर्यंत पंधरा मिनिटानंतर मी हे चेक केलं ढोकळा शिजलाय की नाही ते तर सुरी ढोकळ्यात टाकली सुरी अगदी व्यवस्थित कोरडी बाहेर येते म्हणजे आपला ढोकळा छान तयार झालाय तर इथे हा ढोकळ्याचा जो डब्बा आहे तो मी बाजूला काढून घेतलाय हा ढोकळा आता बऱ्यापैकी थंड होऊ द्यायचा तरच हा या डब्यातून व्यवस्थित बाहेर येतो थंड झाल्यानंतरच हा आपल्याला डब्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे तर आता ढोकळा थंड झालेला आहे म्हणजे सुरीच्या साह्याने याच्या कडा ज्या आहेत त्या सोडून घेतल्या त्यानंतर डबा उलटा करायचा आणि हा ढोकळा ताटात काढून घ्यायचा आहे तर हे पहा अशा पद्धतीने आपला हा जो ढोकळा आहे तो इथे तयार झालेला आहे अतिशय छान फुगलेला आहे आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झाला आहे जसं मी मगाशी सांगितलं की दहा बारा मिनिटांनी एकदा चेक करायचं पाणी संपलं असेल तर पुन्हा टाकायचं तर मी हे चेक करायचं नेमकं विसरली आणि जे कुकर मधलं पाणी होतं ते संपलं आणि त्यामुळे हा जो ढोकळा आहे हा थोडासा डब्याला पण काही हरकत नाही त्यामुळेच मी तुम्हाला हे सांगितलं की दहा ते बारा मिनिटांनी एकदा चेक करायचं कुकरमध्ये पाणी आहे की नाही ते आता हा ढोकळा मी कट करून घेतलाय त्यानंतर त्यावर आपण जे पाणी बनवून घेतलं होतं तडक्याचं ते टाकायचं आणि हा मस्त असा छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा सर्व करायचा आहे हे पहा मी तुम्हाला हा ढोकळा इथे दाखवते किती छान टम्म असा फुगलेला आहे मस्त जाळी याला आलेली आहे आणि स्पॉन्जी हा ढोकळा तयार झालाय तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय